ज्यांना ज्यांना उमेदवारी
पक्षांना बरोबर घेऊन
सहयोगी
मिळाली नाही त्यांची भेट घेणार का तुम्ही?
मी सगळ्यांची भेट घेणार.
काकडे असेल, शिरोळे असेल.
मी उमेदवारी ज्यांना मिळाली नाही त्यांचीही घेणार आणि इतर पक्षाचे उमेदवार आहेत त्यांची पण घेणार.
काकडेंना पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिली आहे, त्याच्यात पुणे पण येतं असं ते म्हणाले. मग पुण्यामध्ये त्यांचा रोल काय असेल?
चांगला क्रीम रोल राहील.
क्रीम रोल आहे.
सर, या ठिकाणी अनिल शिरोळे दिसून येत नाही.
असं आहे की कोणाला काय जबाबदाऱ्या द्यायच्या हे पक्ष संघटन ठरवत असतं, कामाचं नियोजन करत असतं, कामं वाटून देत असतं आणि निवडून येण्याच्या दृष्टिकोनातनं हे उपयोगी पडतं. आणि म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष ज्याला ज्याला जी जबाबदारी देतील, इथेही अनेक जणं बसलेत, यांच्यावरही अनेक जबाबदाऱ्या आहेत. जो सक्षम आहे त्याच्यावर जबाबदारी दिली जाईल आणि तो तितक्याच सक्षमतेने ती पार पडेल. आम्ही हातात हात घालून काम करणार आहोत, पायात पाय अडकवणार नाही.
भाऊ, मताधिक्य किती असेल?
तुमच्या प्रचाराला असतील का ते? प्रचाराला असतील का ते?
मताधिक्य हे शेवटच्या 8 दिवसात सांगेल.
मोदी वेव नाही असं म्हणतायत.
कोण आपण म्हणताय, लोक नाही म्हणत.
नाही, असं विरोधक म्हणतायत, तर त्याच्यावर.
आम्हाला काही विरोधकांशी आम्हाला अनुभवतोय. आम्ही जेव्हा गावोगाव फिरतो आहोत सध्या सगळीकडे, तेव्हा सामान्य माणसाचा चेहरा पाहतो आणि सगळ्यांना असं वाटतंय की खरी विकासाची कामं आणि प्रगतीची कामं चालू आहेत. त्यामुळे हा अपप्रचार असू शकतो, तो तुम्ही करताय असं माझं म्हणणं नाही. ज्यांना करायचं आहे त्यांना करू द्या, त्यांना रोखठोक आणि सक्षम उत्तर दिलं जाईल.
सर, या ठिकाणी युतीचे सगळे.